हां, बच्चू बोलतो.
हा दादा नमस्कार.
काय झालं?
काही नाही, साहेबांनी फक्त भेटायला बोलवलं एक दोन मिनिटासाठी.
कशाला भेटायला बोलावलं? फजूलचे कशाला कामं करताय?
नाही नाही.
साहेबाला सांगा मग तो पुढचं आंदोलन तुमच्या पोलिसांच्या बाबतीत करतोय. काय धंदे चालू आहे मला माहीत आहे.
बरं बरं. ठीक ना, ठीक ना. फक्त एक दोन मिनिटासाठी भेटायला भेट भेटायला होतं.
इथे बिलकुल नाही, बिलकुल नाही. असले त्रास देऊ नका फजूल. मग मी इथलं आंदोलन सोडून तिथं येईन मग. साहेबाला सांगा.
बरं, ठीक आहे, ठीक.
अरे करता दोन तासाचा चक्का जाम एवढं काय मनावर घेताय? चांगल्या ठिकाणी बदलीच भेटेल ना, दुसरं काय होणार आहे?
ठीक आहे.
किंवा तर लोकशाही दाबाचा प्रयत्न करताय तुम्ही. लोकशाही मार्गाने आम्ही आंदोलन करू राहिलो. भाऊ रजनीकांत बोलताय. सकाळपासून भाऊ त्रास देऊ राहिले. मी हात सोडून ब- बाहेर बसलोय तरी आहे ना क्राईम ब्रांचनी पकडला इथं मला.
नाही जायचं नाही तिथं. आता गेलं तर मग मी येतो तिथं. मला सोडलं नाही तर मॅसेज कर.
हो हो ठीक आहे भाऊ.
हां, बच्चू बोलतो.
हा दादा नमस्कार.
काय झालं?
काही नाही, साहेबांनी फक्त भेटायला बोलवलं एक दोन मिनिटासाठी.
कशाला भेटायला बोलावलं? फजूलचे कशाला कामं करताय?
नाही नाही.
साहेबाला सांगा मग तो पुढचं आंदोलन तुमच्या पोलिसांच्या बाबतीत करतोय. काय धंदे चालू आहे मला माहीत आहे.
बरं बरं. ठीक ना, ठीक ना. फक्त एक दोन मिनिटासाठी भेटायला भेट भेटायला होतं.
इथे बिलकुल नाही, बिलकुल नाही. असले त्रास देऊ नका फजूल. मग मी इथलं आंदोलन सोडून तिथं येईन मग. साहेबाला सांगा.
बरं, ठीक आहे, ठीक.
अरे करता दोन तासाचा चक्का जाम एवढं काय मनावर घेताय? चांगल्या ठिकाणी बदलीच भेटेल ना, दुसरं काय होणार आहे?
ठीक आहे.
किंवा तर लोकशाही दाबाचा प्रयत्न करताय तुम्ही. लोकशाही मार्गाने आम्ही आंदोलन करू राहिलो. भाऊ रजनीकांत बोलताय. सकाळपासून भाऊ त्रास देऊ राहिले. मी हात सोडून ब- बाहेर बसलोय तरी आहे ना क्राईम ब्रांचनी पकडला इथं मला.
नाही जायचं नाही तिथं. आता गेलं तर मग मी येतो तिथं. मला सोडलं नाही तर मॅसेज कर.
हो हो ठीक आहे भाऊ.